मंडळी, एका भांड्यामध्ये भगरीचं पीठ आहे ते एक वाटी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनं मोजून आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलेलं आहे, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर अजून एक वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एकूण इथं 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं तुम्हाला जास्तसुद्धा लागू शकतं. तर छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. त्यानंतर एका पॅनला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते छान असं पसरवून घ्यायचं आहे. तर हे घावणं आहे ते एक नंबर असं चवीला होतं. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर वरतून थोडं तेल लावलेलं आहे. त्यानंतर कडा सुकल्या की पलटी करून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही, एक नंबर असं हे घावणं तयार झालेलं आहे. त्याबरोबर खाण्यासाठी थोडी चटणी बनवून घ्यायची आहे. तर खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, छान असं बारीक केलं, त्याचमध्ये 2 मिरच्या आणि शेंगदाणे घातलेले आहेत भाजलेले. चवीपुरतं मीठ घालायचं, गरजेपुरतं पाणी घालायचं आणि छान असं बारीक फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची. तुम्ही पाहू शकताय आपली ही चटणी तयार झाली आणि घावणंसुद्धा तयार झालेलं आहे. मऊसूद असं हे उपवासाचं घावणं नक्की तुम्ही करून पहा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.